होय, एका सर्वसामान्य घरातली मुलगी आज I A S बनली आहे. नाव aadiba Ashfaq Ahmad. ही मूळची विदर्भातल्या यवतमाळची रहिवासी. शहरातील कळंब चौकात भाड्याच्या एका घरात राहायची. आदिबाचे वडील अशफाक अहमद हे रिक्षा चालक आहेत. रिक्षा चालवून ते त्यांच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करतात. रिक्षा चालवून त्यांनी आदिबाचं शिक्षण पूर्ण केलं. आदिबाचं शिक्षण यवतमाळमधल्या उर्दू माध्यमाच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून झालं. I S बनायचं तिचे स्वप्न कधी पाहिलंच नव्हतं, कारण घरची परिस्थिती फार बेताची आहे. सुरुवातीला आपण वैद्यकीय क्षेत्रात जावे अशी तिची इच्छा होती, पण त्यासाठी सरकारी विद्यालयात प्रवेश मिळणे गरजेचे होते. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. खाजगी कॉलेजमधून वैद्यकीय शिक्षण घेणं शक्यच नव्हतं. त्यामुळे आदिबानं नीट परीक्षेची तयारी केली, पण नीट परीक्षेचा निकाल तिला हवा तसा लागला नाही. यवतमाळमधल्या सेवा नावाच्या एन जी ओने तिला फार मदत केली. त्यांनी तिला नागरी सेवेचे महत्त्व पटवून दिलं. तिने पुण्यामधले खाजगी कोचिंग घेतली, पण पहिल्याच प्रयत्नात तिला अपयश आलं. पण त्यानंतरनं मुंबईतील हज हाऊसला जाऊन दुसऱ्यांदा परीक्षा दिली आणि तेव्हाही तिच्या पदरी निराशा पडली. त्यानंतर आदिबाला दिल्लीला जामिया मिलिया इथं जाऊन जोमाने अभ्यास सुरू केला. चौथा प्रयत्नात आदिबाला केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत एकशे बेचाळीसावी रँक मिळवत यश मिळवलं. आदिबाने आज खरंच तिच्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज केले.